पेटवला, स्त्रीच्या हातात लेखणी देऊन इतिहासच बदलला. त्यांनी शिकवले जगायला स्वाभिमानाचा मंत्र, त्यांनी शिकवले जगायला स्वाभिमानाचा मंत्र. त्या सावित्रीबाईंना माझा शतशः नमन मंत्र. माननीय अध्यक्ष महोदय, सन्माननीय प्रमुख पाहुणे, माझ्या शिक्षक वृंदांनो आणि माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण आज आपण इथे फक्त एक कार्यक्रम म्हणून जमलो नाही, तर इतिहासाने विचारलेला एक प्रश्न ऐकण्यासाठी आपण एकत्र जमलो आहोत. आज सावित्रीबाई फुले यांची जयंती. ज्या स्त्रीने मुलींना शिकवण्यासाठी आपले संपूर्ण आयुष्य पणाला लावले, तिच्या नावाने तिची जयंती साजरी करताना मला म्हणावंसं वाटतं, आजची स्त्री खरंच सुरक्षित आहे का? सन्मानात आहे का? की अजूनही सहनच करत आहे? हा प्रश्न आपल्याला स्वतःला विचारावाच लागेल. सावित्रीबाई फुले इतिहासातील फक्त एक नाव नाही, तर इतिहासाच्या इतिहासाच्या छातीत पेटलेली एक आग आहे. ज्या काळात मुलींना शाळेत पाठवणे पाप मानले जायचे, त्या काळात सावित्रीबाईंनी समाजाच्या डोळ्यात डोळे घालून समाजाला प्रश्न विचारले. जर शिक्षण पाप आहे तर अज्ञान पुण्य कसे असू शकते? असे प्रश्न त्यांनी विचारले नाही, तर आपल्या कृतीतून त्यांनी त्याची उत्तरे दिली. त्या रोज शाळेत जाताना समाज त्यांच्यावर शेण फेकत, दगड फेकत, पण त्या थांबल्या नाही पण त्या थांबल्या नाही. त्या रोज त्या रोज शाळेत जाताना आपल्या पिशवीत दोन साड्या ठेवायच्या, कारण त्यांना माहीत होतं कपडे बदलता येतात, पण विचार बदलायला शिक्षण लागतं. सावित्रीबाईंनी अपमान सहन करून समाज घडवला. सावित्रीबाईंनी शिक्षण म्हणजे केवळ एक पुस्तक नव्हे हे शिकवून शिक्षण म्हणजे प्रश्न विचारण्याची ताकद आहे. शिक्षण म्हणजे स्वतंत्र आहे. शिक्षण म्हणजे स्वतःचं आयुष्य स्वतः घडवण्याचा अधिकार आहे. म्हणून त्या म्हणतात, विद्याविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले आणि वित्ताविना माणूस खचला. आजही ती ओळ तितकीच सत्य आहे. त्या हा समाज सावित्रीबाईंचा आहे का, की अजूनही जुन्या विचारांचा कैदी आहे? जर आज सावित्रीबाई आपल्यात असत्या तर त्यांनी आपल्याला टाळ्या दिल्या असत्या की आपल्याला कठोर प्रश्न विचारले असते? शाळा वाढल्या पण विचार बदलले का? कायदे झाले पण न्याय मिळतोय का? असे प्रश्न त्यांनी नक्कीच विचारले असते. त्यांनी सांगितले असते, माझी जयंती साजरी करू नका, पण माझे विचार जिवंत ठेवा. सावित्रीबाईंची खरी जयंती म्हणजे माळ घालणे नाही, दीप प्रज्वलन करणे नाही, तर मुलीला समान शिक्षण देणे, समान सन्मान देणे, समान स्वातंत्र्य देणे. आज इथून जाताना प्रत्येकाने एक संकल्प घेतला पाहिजे. आपल्या घरात, आपल्या शाळेत, आपल्या समाजात मुलगा मुलगी असा भेदभाव करणार नाही. स्त्रीच्या स्वप्नांवर हसणार नाही. कुठे अन्याय दिसला तर थांबणार, तर गप्प बसणार नाही. कारण सावित्रीबाई फक्त एक व्यक्ती नव्हत्या, तर त्या आंदोलन होत्या आणि आंदोलन कधीच थांबत नाही. सावित्रीबाईंची जयंती साजरी करताना हा दिवस फक्त कार्यक्रमापुरता मर्यादित न राहता आपल्या कृतीमध्ये, आपल्या विचारांमध्ये उतरावा, ही सावित्रीबाईंना खरी आदरांजली ठरेल. धन्यवाद.